नमस्कार मित्रांनो, आज कोंढी येथे आलो आहे आणि 15 दिवसीय जंगी बैलांच्या शंकरपट या कोंढी या ठिकाणी भरवण्यात आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप भारी संख्येने आज या कोंढी गावी आज लोकांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये परसोडी वर्सेस कोंढी हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. तर चला ना, आपल्यासोबत काही गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर आपण जाणून घेऊया या शंकरपटाबद्दल. मौजा कोंढी या ठिकाणी बैलांचा हा जंगी शंकरपट या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. कोंढी जवाहरनगर येथील ही दानपट्टी सुमारे 2100 फूट आहे आणि खूप छान अशी ही दानपट्टी करण्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना या ठिकाणी आता रंगणार आहे. खूप छान अशी हजेरी या ठिकाणी लोकांनी लावलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. तर आपल्यासोबत आहेत कोंढी येथील ज्यांनी शंकरपट भरवलेला आहे त्यांच्यासोबत. सर, काय सांगाल या शंकरपटाबद्दल?
आपला बैलगाडा शंकरपट हा कितीतरी वर्षानंतर या कोंढी गावामध्ये आयोजित केलेला आहे. तो ठीक दिनांक 23ला उद्घाटन सोहळा पार पाडून पहिल्याच दिवशी या पहिल्या जोडीची शर्यत झालेली होती आणि दुसऱ्या दिवशी पण शर्यत लागलेली होती. त्याच्यात खास गावकऱ्यांच्या आग्रहास्तव हा बैलगाडा शंकरपट भरवण्यात आलेला आहे. याची सुरुवातीला आता थोडे बैल वगैरे कमी आहेत, प्रेक्षक वाढत आहेत. यानंतर ठीक उद्यापासनं किंवा परवापासनं हा बैलगाडा शर्यत वाढायला प्रारंभ होईल आणि पब्लिसिटी बी वाढेल. खास लोकांच्या आग्रहास्तव हा भरवण्यात आलेला आहे.
आणि सर, हा किती दिवस म्हणजे हा शंकरपट चालणार आहे?
तसा 15 दिवस दिलेला आहे, पण बैल जर वाढले तर आणखी तो समोर चालेल अशी आमच्या मंडळातर्फे विनंती आहे.
आणि इनाम वगैरे या ठिकाणी काय ठेवलं आहे?
आमच्या इनामीचा शंकरपट नाही आहे हा. हा शर्यतीचा पट असल्यामुळे इनाम याच्यात छोटा मोठा देण्यात आला आहे मंडळाकडून.
आणि दान किती फूट आहे सर यांची?
दान ही आमची आहे पूर्ण 2100 फूट. त्यामध्ये ज्या बैल मालकाला 2100मधून खेदाचे 2100 खेदन, ज्यांना 1800मधून खेदाचे 1800 खेतीन, ज्यांना 1500मधून खेदाचे 1500मधून खेतीन. बैल मालकाची इच्छेवर आहे.
ठीक आहे सर.
आणि
खूप छान अशा जोड्या या कोंढी जवाहरनगर या ठिकाणी उतरलेल्या आहेत.
सर, काय सांगाल, या आज या कोंढी क्षेत्रामध्ये, कोंढी जवाहरनगर या क्षेत्रामध्ये हा शंकरपट भरलेला आहे सर, त्याबद्दल काय सांगाल सर?
सांगायचं म्हणजे एवढंच आहे सर, खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर हे पटाचं नियोजन गाववासी, मित्रपरिवार यांच्या सौजन्याने ह्या ठिकाणी करण्यात आलं सर. शंकरपट हे आवडीनं लोकांना यांचा आस्वाद पाहण्यासाठी खूप लांबून लांबून येत आहे सर. सदैवानं आजूबाजूच्या गावाला जे पट चालू आहे सर, जेव्हापर्यंत तिचे पट खतम नाही होणार, त्याच्यानंतर ते पट खतम झाल्यानंतर इकडं जे बैलजोड्या आहेत त्या येणार आहे सर, असं आमच्या मंडळाकडून त्यांना मेसेज आहे सर.
आणि हा तब्बल किती वर्षांना भरला सर हा शंकरपट? याच्या अगोदर पण कोंढी क्षेत्रामध्ये अगोदर भरलेला होता?
हा 30 ते 40 वर्षानंतर आज हे पटाचं नियोजन मित्रपरिवार कोंढी यांच्या सौजन्याने करण्यात आलं आहे सर.
कोंढी आहे रे भाई, समोर कोंढी आहे, कोंढी आहे समोर कोंढी. का कोंढी आली, कोंढी, कोंढी आली रे भाई.
नांदुरा मांगा.
कोंढी बे, नांदुरा आटली पुरी.
आटली तिने.
ओय! बजाव! ओहो! बे ओ बे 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 बे.